नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, नवीन आपले सरकार सेवा केंद्राच्या एकूण बाराशेहून अधिक रिक्त जागांसाठी जाहिरात निघालेली आहे. ही जाहिरात कुठल्या जिल्ह्यासाठी निघालेली आहे, यासाठी निकष, नियम, अटी काय आहेत, त्यानंतर शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, अर्ज ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, त्यानंतर यासाठी अंतिम तारीख कितीपर्यंत आहे अर्ज करण्यासाठी, ही, ही परिपूर्ण माहिती घेणार आहोत मित्रांनो. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये देखील ज्यावेळी जाहिरात निघेल, आपले सरकार सेवा केंद्रासाठी असू द्या किंवा आधार केंद्रासाठी असू द्या, मित्रांनो आधार केंद्रामध्ये पूर्णपणे किट शासनाकडून मिळते, ह्याची पण जाहिरात प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघत आहेत. या दोन्हीची जर आपल्याला माहिती हवी असेल, चॅनलला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑल वरती क्लिक करून ठेवायचं आहे. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र असू द्या किंवा आधार केंद्रासाठी जाहिरात निघतील त्यावेळी लगेच तो व्हिडिओ बनवण्यात येईल आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल आणि त्याचा फायदा आपल्याला नक्की होऊन जाईल. मित्रांनो मित्रांनो आजचा परिपूर्ण माहिती घेण्यासाठी जाहिरात किंवा जाहीरनामा, पूर्ण निकष, नियम सर्व माहिती घेण्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, कॉम्प्युटर स्क्रीनवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्याला परिपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपण आता कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊया.
मित्रांनो, आता रिक्त जागेची जाहिरात पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुगलमध्ये यायचं आहे आणि गुगलमध्ये आल्यानंतर गुगलमध्ये आल्यानंतर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याचं संकेतस्थळ ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, पहिल्यांदा पूर्णपणे माहिती पहा, नंतर फॉर्म भरा, कारण एकदा तुम्ही फॉर्म चुकीचा सबमिट केलात तर आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकेल आणि आपल्याला केंद्र मिळण्यापासून आपण वंचित राहू शकाल. यामुळे थोडा वेळ उशीर होऊ द्या, व्यवस्थित व्हिडिओ पहा, माहिती पहा, त्यानंतर शांतपणे फॉर्म भरून आपण जमा केल्यानंतर आपल्याला नक्की केंद्र मिळू शकेल. मित्रांनो, Kolhapur dot G O V dot in ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला काय करायचं, ह्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शन मिळेल, त्या ठिकाणी जाऊन पण आपण या ठिकाणी शकाल मित्रांनो. त्यानंतर आल्यानंतर काय करायचं मित्रांनो, खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल बातम्या व अद्यतनेमध्ये आपले सरकार सेवा केंद्र जाहीरनामा दोन हजार सन दोन हजार पंचवीस ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल आपले सरकार सेवा केंद्र जाहीरनामा सन दोन हजार पंचवीस वर्णन पण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण संचिका पाहिली तर पूर्ण माहिती आहे, प्रत्येक तालुका वाईज या ठिकाणी रिक्त जागेची यादी देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यापूर्वी आपण पहावरती क्लिक करून आपण जाहिरात पाहूया. या ठिकाणी जर आपण पाहिलात तर हे एकतीस सात दोन हजार पंचवीस ला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि यामध्ये एकोणीस जानेवारी दोन हजार अठराचा शासन निर्णय जो होता त्याच्या अनुषंगाने, त्यानंतर सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार आणि दोन जून दोन हजार पंचवीस या तीन शासन निर्णयाच्या आधारे हे जाहीरनामा निघालेले आहे आणि यामध्ये काही चेंजेस आहेत ते पण आता पाहूया मित्रांनो. त्यानंतर यामध्ये महत्त्वाचा तारीख जर आपण पाहायला गेला, एकतीस तारखेपासून अर्ज करण्यासाठी सुरू झालेली आहे आणि ते बावीस ऑगस्ट पर्यंत चालू असणार आहे मित्रांनो. अजून भरपूर दिवस आहेत, यासाठी व्यवस्थित जाहीरनामा एकदा वाचून घ्यायचं आहे. वाचून झाल्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, हा जो फॉर्म आहे या ठिकाणी पाहायचा आहे. हा जो फॉर्म आहे हा फॉर्म पूर्णपणे भरायचा आहे. फॉर्म भरताना या ठिकाणी आपला गाव गाव किंवा वार टाकायचा आहे. मित्रांनो, आता आपण फॉर्म पाहूया, त्यानंतर रिक्त जागा कुठे किती आहेत ते पण नंतर आपण पाहूया. फॉर्ममध्ये गाव टाकायचं आहे, पूर्ण पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचे पूर्ण नाव, राहण्याचा पत्ता, त्यानंतर तालुका, जिल्हा पूर्ण टाकायचा आहे परिपूर्ण माहितीच्या नंतर जन्मतारीख टाकायचा आहे, स्त्री किंवा पुरुष टाकायचा आहे, या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D टाकताना व्यवस्थित स्वच्छ अक्षरामध्ये टाका, कारण ज्यावेळी आपलं निवड होईल त्यानंतर आपला जो I D password मिळणार आहे याच ईमेल I D वरती मिळणार आहे, त्यामुळे कळेल असा ईमेल I D टाका. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, पॅन क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर शिक्षण, त्यानंतर कॉम्प्युटर कोर्स, हे दोन्ही कंपल्सरी आहेत, किमान बारावीच्या पुढे पाहिजे. त्यानंतर computer M S I T किंवा सी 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 हे दोन्हीपैकी एक आपल्याकडे असणं गरजेचं आहे, नसेल तरी पुढील सहा महिन्याच्या आतमध्ये आपल्याला जमा करणं अनिवार्य आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या कुटुंबामध्ये कोणत्या व्यक्तीकडे, कुटुंबातील दुसऱ्या व्यक्तीकडे महाऑनलाईनचं आपले सरकार सेवा केंद्र आहे का, असेल तर त्याची परिपूर्ण माहिती टाकायची आहे. त्यानंतर आता कुठे आपल्याला सेंटर हवा आहे त्याची माहिती खालीलप्रमाणे घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे C S C I D असल्यास हे त्या त्याचा क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर जागेचा पत्ता, शहर, पूर्ण जिल्हा, तालुका, अक्षांश, रेखांश सी एस सी सेंटरचा टाकायचा आहे. जागेचे स्वरूप भाड्याने आहे की स्वतःचे आहे, त्याचा क्षेत्रफळ किती आहे ते पण टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे इंटरनेट ज्या कंपनीचा आपण वापरतोय त्या कंपनीचं नाव यामध्ये टाकायचं आहे. आपल्याकडे संगणक, प्रिंटर, स्कॅनर किती उपलब्ध आहे त्याची आकडेवारी संख्या टाकायची आहे, एक दोन जे असतील ते. त्यानंतर मागील सहा महिन्यात केलेले बी टू सी व्यवहार किती आहेत त्याची माहिती यामध्ये टाकायची आहे, किती व्यवहार आपले झालेले आहेत त्याची माहिती यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर नसल्यास सी एस सी केंद्र नसल्यास या ठिकाणी आता कुठे आपल्याला चालू करायचे आहे त्याची माहिती टाकायची आहे, पूर्ण तालुका, जिल्हा वगैरे सर्व टाकायचं आहे, पिनकोड, अक्षांश, रेखांश. त्यानंतर जागेचा स्वरूप भाड्याने किंवा स्वतःचा असेल त्याची माहिती टाकायचं आहे. त्यानंतर संबंधित कागदपत्रे लक्षात घ्या, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र त्याची झेरॉक्स जेवढ्या आहेत ना मित्रांनो सगळ्यावरती सेल्फ अटेस्टेड करायचं आहे, सर्व झेरॉक्सवरती. आता या ठिकाणी पाहू शकता शैक्षणिक कागदपत्रे, त्यानंतर संगणक अर्हता प्रमाणपत्र आपण एम एस I T किंवा सी सी सी, त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड, जागेचा मालकी हक्काची अथवा भाडे तत्वावर घेतलेल्या जागेची नोटरी अथवा रजिस्टर करारपत्र हे दोन्हीपैकी एक आपल्याला जोडायचं आहे. त्यानंतर बँकेचा पासबुक, त्यानंतर सी एस सी केंद्र अस्तित्वात असल्यास, जर आपला सी एस सी केंद्र असल्यास त्या सी एस सी सेंटरचा नोटक्यामध्ये फोटो काढायचा आहे. नोटक्यामध्ये काय असतं मित्रांनो, जिओ टॅगिंग फोटो त्याला म्हणतात ना, अक्षांश रेखांश वगैरे येतं, अशा प्रकारे व्यवस्थित फोटो काढून आपल्याला जोडायचं आहे. त्यानंतर प्रमाणपत्र, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट ते पण आपल्याला जोडायचं आहे. त्यानंतर C S C I D, मित्रांनो, आपल्याकडे चारित्र्य पडताळणी नसेल तर लगेच आपण आजच्या आज अर्ज करा आणि दोन तीन दिवसामध्ये आपल्याला मिळून जाईल. कशा प्रकारे करायचं आहे ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे चॅनलवरती, या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकता. त्यानंतर सी एस सी प्रमाणपत्र, त्यानंतर मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड जे असेल, रहिवासी प्रूफ, त्यानंतर रहिवासी दाखला, हे सर्व जोडून या ठिकाणी सही करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर प्रमाणपत्रावरती या ठिकाणी पूर्णपणे भरायचं आहे, पूर्ण भरून या ठिकाणी पण स्वाक्षरी करायचं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो महत्वाचा, अटी व शर्ती एक नाही दोन वेळा व्यवस्थित वाचा, त्यानंतर अर्ज भरा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आता निवड प्रक्रिया कशी असणार आहे आपल्याला थोडक्यात माहिती देतो. कोणत्याही शाखेचा आता शंभर गुण असणार आहेत मित्रांनो. समजा आपल्या गावामध्ये एक रिक्त जागा आहे आणि त्या ठिकाणी दोन चार अर्ज जर प्राप्त झाले तर अशा स्थितीमध्ये शंभर गुणाच्या आधारे त्यांची मेरिट लागणार आहे. ती कशी असणार आहे ते थोडक्यात पाहूया आपण. आता शंभर गुणापैकी जर आपण पदवीधर असाल तर तीस गुण आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर पदव्युत्तर जर आपण असाल तर परत आपल्याला पंचवीस गुण मिळणार आहे. आणि सी एस सी केंद्र आपल्याकडे असेल तर एकूण परत त्याचे पंचवीस गुण मिळणार आहेत. असे एकूण ऐंशी गुण झाले. आता वीस गुण जे आहेत ते समितीकडे असणार आहेत, ते आपल्याला मुलाखत घेतील, त्या मुलाखताच्या माध्यमातून आपल्याला वीस गुण मिळतील. त्यानंतर मित्रांनो वीस गुणामध्ये देखील आपल्याला सामान्य ज्ञान म्हणजे तांत्रिक ज्ञान, तांत्रिक ज्ञान आपल्याकडे असेल तर सहा गुण मिळतील. लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा चे ज्ञान आपल्याकडे असेल तर चार गुण मिळतील. सामान्य ज्ञान व व्यक्तिमत्व, सामाजिक क्षेत्रात राबविलेले उपक्रम अथवा सामाजिक क्षेत्रात केलेले कार्याचा अनुभव असल्यास त्याला दहा गुण असे एकूण हे वीस गुणाचे विभागणी यामध्ये असणार आहे. समिती जी आपल्याला वीस गुण देणार आहे त्याची विभागणी याप्रमाणे असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पूर्णपणे एकदा व्यवस्थित वाचा, वाचून झाल्यानंतर फॉर्म व्यवस्थित फिलअप करा, डॉक्युमेंट्स व्यवस्थित जोडा. त्यानंतर समक्ष हा जो अर्ज आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये समक्ष नेऊन जमा करायचा आहे. ईमेल किंवा पोस्टाने आपण जर पाठवला तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही. समक्ष जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नेऊन जमा करायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता अर्ज स्वीकारण्याचा कालावधी एकतीस सात दोन हजार पंचवीस ते बावीस आठ दोन हजार पंचवीस. जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे आवक बार्निसी संकलन शेजारील कक्षामध्ये समक्ष स्वीकारून पोच देण्यात येईल, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि तारीख जी आहे अंतिम तारीख बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आता मित्रांनो आपण जे रिक्त जागा आहेत त्याची माहिती घेऊया. आता आजरा, आता हे जेवढे तालुके आहेत ना ते सर्व पी डी एफ ओपन करा. त्यानंतर या ठिकाणी आपलं तालुका गाव पूर्णपणे दिसेल आपल्याला. त्याप्रमाणे आपण आपल्या गावामध्ये जर रिक्त जागा असेल तर आपण त्यासाठी अर्ज करू शकता.
आपल्या गावामध्ये रिक्त जागा नसेल तर आपण शेजारील गावामध्ये जर करायची असेल तर तुम्ही अर्ज करू शकता, पण त्या ठिकाणचा जर अर्जदार अर्ज केला तर त्याला प्राधान्य मिळण्यात येईल. मित्रांनो, ह्या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला जागा दिसतील. एकूण एकशे सतरा जागा आजरासाठी आहेत आणि यामध्ये गाव जे आहे ते सर्व गाव पण यामध्ये दिलेले आहेत. याप्रमाणे सर्व तुम्ही एकदा तालुके पहा आणि कुठल्या गावामध्ये रिक्त जागा आहे त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.